चमत्कार दाखवून त्याचं छोटंसं प्रात्यक्षिक आपल्यासमोर सादर करण्यात येणार आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी, वाडीतील सर्व ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आणि आपल्याकडून सहकार्याची अपेक्षा करतोय ह्या छोट्या कलाकारांसाठी. आजचा हा छोटा कलाकार भावी आयुष्यामध्ये मोठा कलाकार होऊ शकतो याची प्रचिती आपल्या आजूबाजूच्या गावातून आलेली आहेच. तसेच आपल्याही कोटगावचं नाव उज्ज्वल व्हावं यासाठी या छोट्या कलाकारांना प्रतिसाद द्याल अशी आशा बाळगतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय भवानी.
ही जागा तर आपल्याला विश्रांतीसाठी खूपच चांगली दिसत आहे. आपण इथेच विश्रांती करू.
काय रे राम्या, बघ सासूबाई चपट्याने बघताय. हो हो, चला आपण त्यांचे दर्शन घेऊया. अरे राम्या, आपण जरा महाराजांसोबत विश्रांती करूया.
अरे राव्या, आपल्याला कामावर जायची वेळ झाली आहे.
आशीर्वाद, आशीर्वाद. थांबा बालकांनो, जाण्याआधी प्रसाद घेऊन जा.
अरे राव्या, ही आपण गोष्ट आपल्या गावात सांगूया.
अगं असंच टाकते. अगं तुला माहितीये, शेजारची छाया आहे ना, ती आहे ना खूप खोटारडी आहे. हो का? हो, आता माझ्याकडे कशाला टाकतेस?
काय ग?
गौरी, काय ग?
तुला माहिती आहे का?
काय?
गावाच्या वेशीवरती ना एक साधू महाराज आले.
अय्या हो का?
हो.
चला आपण हे सीताला सांगूया.
चला. अगे सीता, तुला माहिती आहे का? गावाच्या वेशीवरती ना एक साधू महाराज आले. हो, चला.
अरे पांडू, काय रे राव्या श्याम्या, तुम्हाला माहित आहे का? काय?
आता
आपले पिंपळाचे झाड आहे ना, तिथे एक साधू महाराज आले.
हा. हो का?
ते खूप चमत्कारी आहे.
हो, चला आम्हाला पण दाखवा, आम्ही पण त्यांचे दर्शन घेतो.
बरोबर माझ्या नाही करता. एकदम खणखणीत आवाज असंच पाहिजे.
अय्या हो का? चला दर्शन घेऊया.
चला. आशीर्वाद, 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 आशीर्वाद.
चला चला आपण बघ. ते बघा ते साधू महाराज. हो, चला आपण त्यांचं दर्शन घेऊया.
आशीर्वाद, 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 आशीर्वाद.
महाराज, तुम्ही आलात कुठून?
मी हिमालयातून घोर तपस्या करून इथे तुमच्या गावात समस्या दूर करण्यासाठी आलोय. बोल, तुमच्या समस्या काय आहेत? बोल बालका, तुझी समस्या काय आहे? मी तुझी समस्या दूर करीन.
माझा बैल आहे.
तुझा बैल आहे, तो पूर्व दिशेला नदीकाठी पाणी पित असेल.
लागतो तो.
बोल बालिके, तुझी समस्या काय आहे? मी तुझी समस्या दूर करीन.
हा कार्टा खूप मस्ती करतो.
हा अंगारा घे, हा अंगारा तू त्याच्या कपाळाला लाव, तू बरा होईल. बोल बालका, तुझी समस्या काय आहे? मी तुझी समस्या दूर करीन.
माझा मुलगा आजारी असतो.
हा अंगारा घे, हा अंगारा त्याच्या कपाळाला लाव, तू बरा होईल. बोल बालिके, तुझी समस्या काय आहे? मी तुझी समस्या दूर करीन.
ती काय ती अभ्यास नाही करत.
हा अंगारा घे, हा अंगारा तिच्या कपाळाला लाव, ती बरोबर अभ्यास करायला लागेल. बोल बालका, तुझी समस्या काय आहे? मी तुझी समस्या दूर करीन.
माझा पोरगा रोज दारू पितो.
तो त्याला जेवायला देते ना, तेव्हा त्याच्या जेवणात टाकतो, दारू प्यायचा बंद होईल. बोल बालिका, तुझी समस्या काय आहे? मी तुझी समस्या दूर करीन.
माझा हात रोज दुखतो.
हा पाळा घे, हा पाळा तुझ्या उघडून तुझ्या हाताला लाव, तुझा हात बरा होईल.
चला, आपल्याला भरपूर काम आहे. चला, आपल्याला पण कामावर जायची वेळ झाली आहे.
तिकडनं. हा. त्याला
साधू महाराज ढोंगी दिसताय.
ते आवाज का आवाज टाकत नाही. तुला कळलं नाही का?
इथे पण आहे हो दीदी.
आवाज तो तसाच आहे.
अरे श्याम्या, अरे राम्या,
काय आहे ते
तुम्हाला माहित आहे का ते आपल्या गावाचं पिंपळाचं झाड आहे ना, तिथे साधू महाराज आले, ते खूप ढोंगी आहे.
काय? हा. हो. हो का?
हो हो, चला आपण त्यांचे खरं रूप दाखवून देऊया.
चला.
जय नंदा, जय नंदा.
काय तेनाली रामा?
तुम्हाला माहित आहे का ते साधू महाराज आहेत ना, ते खूप ढोंगी आहेत.
काय?
चला आपण त्यांचे खरं रूप दाखवून देऊया.
चला.
चला चला.
या इकडे. हा बाप्पा बाप्पा झोपलाय. बाई चरण बघ ते बघ काय झाले.
नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
इकडे बघा, इकडे.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. आशीर्वाद, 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 आशीर्वाद,
हो,
आशीर्वाद, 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 आशीर्वाद.
घाबरला.
नमः शिवाय.
माहित नाही.
गावकऱ्यांनो, तुम्हाला माहित आहे का, हा केस आपल्या स्वर्गाची वाट दाखवतो.
चला स्वर्गात जाऊया.
या गावातलं जाणं आपल्याला शक्य नाही.
सगळे टाळ्या वाजवायचं. गावकऱ्यांनो, बघितलं का कसे साधू महाराज आपल्याला इकडे गावामध्ये येऊन फसवतात. आज एका साधूच्या दाढीचा केस सोडला तर त्यांनी लगेच स्वर्गाची वाट दाखवायला सुरू केलं. सगळ्यांनी मिळून बघायचं, साधूचे सगळे केस पडले तर तसे पळाले साधू. आज आपल्या गावात देखील वाडीमध्ये देखील बरेचसे बंधू महाराज येतात आणि दुपारच्या टायमिंगला खास करून आणि बरेच लोकांना फसवतात. तर सगळ्यांनी याद्वारे धडा घ्यायचा आहे की आल्यानंतर कोणतेही साधू महाराज म्हणा किंवा कोणी इतर दान मागतात तर त्यांना देऊ नका, त्याची व्यवस्थित चौकशी करा, ते कुठून आलेत. आपण आपल्या खिशातून कमवलेले पैसे 50 रुपये म्हणा, 10 रुपये म्हणा, त्यांच्या पदरात फुकटचे टाकतो आणि नुकसान करतो.
तेनालीराम, तुमचे आमच्या राज्यात येणं कसं झालं?
महाराज, तुम्हाला माहित आहे का, आपल्या चिंचाचं झाड आहे ना, विश्वस्त, तिथे साधू महाराज आले होते. ते खूप डोंगी होते आणि ते साऱ्या लोकांना आपल्या आपल्या मंत्राखाली फसवत होते.
प्रधानजी, प्रधानजी, आपल्या तेनालीरामने खूप चांगली कामगिरी केली आहे. त्याला आपल्या तिजोरीतून 500 मोहरा बक्षीस आणून द्या. हे घ्या तेनालीराम तुमचे बक्षीस.